सचिन रमेश तेंडुलकर, भारतरत्न, महाराष्ट्र भूषण आणि जगदविख्यात फलंदाज, मास्टर ब्लास्टर, मुंबईकरांच्या लाडक्या शब्दामध्ये म्हणजे तेंडल्या आणि असे अनेक विशेषणं त्याने स्वतःच्या पराक्रमाने लोकांनी त्याला लावलेली आहेत. अशा सचिन तेंडुलकरचे ही काही फर्स्ट डे कवर्स माझ्या संग्रहातली. हे सचिन तेंडुलकरचे स्टॅम्प्स आणि हे जे रेल्वे तिकीट दिसतंय याचे त्याच्या पन्नासाव्या वाढदिवसाच्या निमित्त एक अत्यंत महत्त्वाचे आकडेवारी आणि त्याच्यामध्ये नावं, जिथं शिवाजी पार्क दादरचा जन्म झाला, जिथे त्याने आपल्या आयुष्यातील क्रिकेटचे पहिले धडे गिरवले, त्या ठिकाणचं हे तशा प्रकारचं एक अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण इथे रेल्वेचं तिकीट आहे. हे जे दुसरं फर्स्ट डे कवर आहे याच्यावरती इथे दुसरं लिटिल मास्टर आणि जगदविख्यात सलामीचे फलंदाज सुनील गावस्कर सर आणि सचिन तेंडुलकर या दोघांच्या याच्यावरती स्वाक्षऱ्या आहेत. सचिन तेंडुलकरांची दोनशेवी टेस्ट मॅच जी होती त्यानिमित्ताने काढलेलं फर्स्ट डे कवर आणि त्याच्यावर सचिन तेंडुलकरांची स्वाक्षरी. अशी ही अनेक विविध प्रकारची फर्स्ट डे कवर्स ही माझ्या संग्रहात सचिन तेंडुलकर सरांची आहेत. इथे आत्तापर्यंतचे सर्वश्रेष्ठ क्रिकेटमधील फलंदाज असं ज्यांचं वर्णन केलं जातं, the don of world cricket Sir Donald Bradman sir, greatest ever batsman in the world, त्यांची आणि सचिन तेंडुलकर यांच्या एकत्र छायाचित्र असलेले first day cover. Sachin Tendulkar सरांची स्वाक्षरी असलेली हे अजून एक एक वेगळं फर्स्ट डे कवर. यावरही सचिन तेंडुलकरची स्वाक्षरी आहे. स्वच्छता दिनानिमित्त दिलेला संदेश. इथे सचिन तेंडुलकरांना जेव्हा भारतरत्न या देशाच्या सर्वोच्च किताबाने गौरवलं गेलं, त्यांना भूषवलं गेलं, तेव्हाचा हा हे छायाचित्र आणि फर्स्ट डे कवर. सचिन तेंडुलकरांचे अनेक विक्रम जे कदाचित क्रिकेटच्या अंतापर्यंत अबाधित राहतील, तर असे हे सगळे त्यांच्या विक्रमांचे नोंद असलेली ही फर्स्ट डे कवर्स. आणि इथे दिसतंय सचिन सचिन हा जो जयघोष सचिन तेंडुलकरने मैदानात पाऊल ठेवताना किंवा तो बॅटिंग करत असताना संपूर्ण स्टेडियममध्ये गुंजायचा, ते सचिन सचिन हे नाव सगळे चौफेर त्याचं तिथे इथे छापलं गेलेलं आहे. सचिन तेंडुलकर याला गॉड ऑफ क्रिकेट किंवा गॉड ऑफ इंडियन क्रिकेट असंही म्हटलं जातं. ते first day cover. Master blaster ही त्याची उपाधी, तो ज्या ताकदीने फटके मारायचा आणि त्याने क्रिकेटमध्ये एक आक्रमकता फलंदाजीमध्ये आणली, त्यामुळे त्यांना मास्टर ब्लास्टर असं नाव मिळालं.
सचिन तेंडुलकरांचे गुरु श्री रमाकांत आचरेकर सर यांच्या हाताखाली ज्याने धडे गिरवले आपले प्राथमिक धडे क्रिकेटचे आणि शेवटपर्यंत तो आपल्या सरांच्या उपकारांशी किंवा सरांच्या शिक्षणाशी, त्यांनी दिलेल्या विद्येशी तो कायम ऋणी राहिला. इतका हा महान खेळाडू आणि त्याच्या सतत जमिनीवर पाय असलेले हा लहानपणीचा सचिन तेंडुलकर आणि त्याचे गुरु रमाकांत आचरेकर सर, त्याचा जिगरी दोस्त आणि ज्या दोघांनी शालेय क्रिकेट आणि त्यानंतर भारतीय आणि जागतिक क्रिकेटचा एक दर्जा उंचावला, ती अत्यंत विख्यात अशी जग जोडगोळी सचिन तेंडुलकर आणि डावखुरा विनोद कांबळी यांचं छायाचित्र हे जे शारदाश्रम दादर हे शाळेचे विद्यार्थी होते. Sachin Tendulkar ten six plus four हे त्याचे आवडते फटके जो अत्यंत सहजपणे मारायचा. टेन त्याची जर्सी जी होती, त्याचा जो टी शर्ट किंवा त्याचा जो युनिफॉर्म तो घालायचा भारतासाठी, त्याच्या मागे दहा आकडा होता. सचिन तेंडुलकरांचे जे विक्रम आहे त्याच्यामध्ये ते अनेक विक्रम त्याच्यामध्ये इथे नोंद आहे. इथे देखील त्याच्या विक्रमांची नोंद आहे की त्यांनी वन डेमध्ये, टेस्टमध्ये किती रन्स काढल्या, सेंचुरी ठोकल्या आणि ही सगळी नोंद या वेगवेगळ्या फर्स्ट डे कव्हर्समध्ये आपल्याला बघायला मिळते. त्याच्यामध्ये जागतिक क्रिकेटमध्ये त्यांनी गाजवलेले पराक्रम आणि सचिनचा आवडता पदार्थ हा वडापाव. तर वडापाव हा स्वतः बनवून खात असताना सचिन सरांचा इकडे फर्स्ट डे कव्हर आहे. त्यांना लिटिल मास्टर असंही म्हटलं जायचं आणि अशीच अनेकविध सचिन तेंडुलकर सरांची फर्स्ट डे कव्हर्स ही माझ्या संग्रहातील. त्यांनी पहिली मारुती गाडी जेव्हा एट हंड्रेड घेतली तेव्हाचं त्या गाडीसोबतचं छायाचित्र आणि नंतर मुंबईमध्ये जी बेस्ट प्रवासी स सेवा पुरवली जाते त्या सेवेचं, त्या बसने तो जिथे दादरला जायचा त्या बसचं त्याचं प्रमोशन करताना, त्याची तो तिकडे गुणगान गाताना त्या बसच्या सोबत सचिन तेंडुलकर आपल्याला दिसतोय. ते सचिन तेंडुलकर वेगळ्या प्रकारचे फटके मारायचा. पाकिस्तानामध्ये त्याने आपलं स्वतःचं कारकीर्द सुरू केली आणि तिथे त्याने वकार युनुस, वासिम अक्रम, इम्रान खान, अब्दुल कादिर, साकलेन मुश्ताक अशा लोकांना त्यांनी लिलया चोपलं. तर अशी त्याने पाकिस्तानात आपली कारकीर्द सुरू केली तेव्हाचं त्याची नोंद असलेलं हे first day cover. Sachin Tendulkar जागतिक क्रिकेटमध्ये वर्ल्ड कपमध्ये किती उत्कृष्टरित्या खेळला हे त्याचं प्रतीक असलेलं first day cover. The living legend, living sportsman, first ever की ज्याने ज्याच्या नावावरती तो हयात असताना हे पोस्टाचं तिकीट काढलं गेलं. हा मान अनेकांना मिळत नाही आणि तो मिळत नाही कोणालाच.
ज्या सचिन तेंडुलकरने भारतीय क्रिकेटतर्फे खेळताना त्याच्या हेल्मेटवरती भारताचा राष्ट्रध्वज त्याने स्वतः कोरून घेतला, हा पहिला सचिन तेंडुलकर हा खेळाडू आहे. असे अनेक विक्रम आणि अनेक नोंदी सचिनच्या आयुष्यातल्या या फर्स्ट डे कव्हरच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतात. सचिन तेंडुलकरचे वडील रमेश तेंडुलकर हे एक साहित्यिक होते आणि ते सचिनदेव बर्मन यांचे फार मोठे चाहते होते. त्यांनी सचिनदेव बर्मन यांच्या नावावरनं आपल्या मुलाचं नाव सचिन ठेवलं असं म्हटलं जातं. The king of straight drive, अत्यंत बघण्याजोगा सचिन तेंडुलकरचा स्ट्रेट ड्राईव्ह, म्हणजे जो बॉलरच्या बाजूने अक्षरशः सुसाटच जायचा चौकार आणि षटकारांसाठी, तो सचिनचा king of straight drive Sachin Tendulkar. त्याच्या नावातच टेन म्हणजे दहा आहे. सचिन तेंडुलकरने शेन वॉर्नला असा चोपला होता आणि मुंबईला वानखेडेवरती आणि अनेक ठिकाणी की शेवटी शेन वॉर्नने कबूल केलं जाहीररित्या की सचिनने मला एवढं मारलं की माझ्या स्वप्नात तो येतो. तर हे ते फर्स्ट डे कवर आहे. ते सचिन तेंडुलकरांची महती गाणारी अशी अनेकविध फर्स्ट डे कवर्स ही माझ्या संग्रहात काही त्यातील त्यांची स्वाक्षरी असलेली पण आहेत. आणि सचिन तेंडुलकर अखेर जेव्हा रिटायर झाला तेव्हा त्याचे जे संस्कार की त्याने त्या वानखेड्याच्या पिचला संपूर्णपणे साष्टांग नमस्कार घालून, त्याने दंडवत घालून त्याने वंदन केलं आणि मग तो आपल्या पॅव्हेलियनमध्ये परतला. अत्यंत संस्कारी असा सचिन तेंडुलकर. हे त्याचे स्टॅम्प्स विविध प्रकारचे संग्रहातले. हे त्याचं जेव्हा त्याच्यावर चित्रपट आला सचिन अ बिलियन ड्रीम्स, त्याच्या उद्घाटनाच्या दिवशी हे प्रायव्हेट फर्स्ट डे कवर काढलेलं. God of Indian cricket Sachin a billion dreams दोन हजार सतराला आलेला चित्रपट आणि अतिशय सुंदर असा चित्रपट हा होता. सचिन तेंडुलकरला भारतरत्न दिलं गेलं तेव्हा त्या निमित्ताने काढलेलं फर्स्ट डे कवर. सचिनची स्वाक्षरी असलेलं अजून एक, याला म्हणतात एम एस शीट किंवा ते स्टॅम्प्स एकत्र आणि त्याच्यामागे पार्श्वभूमी, तर असं आणि त्याच्या स्वाक्षरीसह असलेलं हे त्याचं फर्स्ट डे कवर आहे. सचिनची माहिती इथे आहे. आणि this is the god of Indian cricket, the one and only Sachin Tendulkar. धन्यवाद.